दात बी काढले, खालचे बी काढले दात.
थांब की, बर्थडे
अरे घे ना बाळा, तुला देतोय तो, घे.
कुठं आहे?
अगं गळ्यातून नाही निघावा.
हो, हे, ओ, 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 काय काय काय?
जायचं नाही. मंगला ते येते का नाही, काय करते काय माहित.
यायला पाहिजे.
येत असं. काय झालं? या. काय नाही हो, मला वाटलं गेलं का काय. नऊ वाजता कापला असता. टक नको म्हणते. बाय बाय करायली पोरगी. घ्या अशू तू चल.
तू घे, मग मी घेते.
हम्म व्हिडिओ घ्या असे. कॅच कर व्हिडिओ सगळे.
फोटो पण काढू का?
हा, मध्ये मध्ये फोटो पण काढ.
काय करताय मम्मा? पशी काय काम आहे?
नाही आले, ड्युटीला होते, सुट्टीत दिली नाही क्रिसमस मुळे.
रुमाल पण नाही आल्या. रुमाल राहा पुन्हा.
का का का?
चारू नका म्हणा, लय साखर चारू.
हा, आईकडे.
लय हळदी कुंकू लावायचं नसतंय का? ए.
एकाने लावलं, बाद झालं.
हळदी कुंकू लावू नको म्हणा.
त्यांनी नाही लावलं, मीरा त्यांनी लावलं. तुला हे साडी आहे, त्याला हे कपडे घे अशू तुला.
वहिनीला वहिनी.
वो बोल रही मेरे जैसे मुकड़े दिख रहे सबके. हसते बघ तिला किती पटलं. आई आई तिला म्हटलं हमारे जैसे मुकड़े दिख रहे, ते हसायला लागली खरंच. कसली हसली पोरगी आता. तिला म्हण- लय हसली बाई. गेली तिकडे.
ए, इकडे बघा.
बरी शांत बसली बाय, नाही तर रडत असत लेकरू.
ए ओम कुठे आहे?
खुद खुद काय करतात बघत असत. ए मुझे भी बलून चाहिए, बाबा के पास बलून है तो मुझे चाहिए. सोना लाना गेले रामवाडीला.
कोण सोना ना?
सोना मेट्रोने यायली ना. टाइमपास करा रे तोपर्यंत सोना येईल. काढा तुमच्या तर काढा. आशू कर द्या.
मम्मी, ए मम्मी, मम्मी,
नानी या ना, या फोटो काढा चला.
भैयाचा फोन आलाय.
परत किरकिर करायला ताट द्यायची.
ए आई थांब, नानी थांबा. ए आत्या ये ना. अगं ये की.
ए हिला गोजाला उठव उचल.
हम्म, चला चला घ्या केक.
होय, तर सोन्यासाठी टाइमपास करायला येते, तुमचं काय?
सोने आणि घालली नाही स्टेशनला.
आली की मगाशीच आली.
कुठं?
राम रामवाडीला
आता फोन केला तर किरणा पोचलाच नाही म्हणून.
वाचला. तुम नंतरची गोष्ट आहे, मी नंतर केला.
नंतर नाही.
कधी यायचं राहिले. ती म्हणते केक कटिंग कधी होणार आहे, म्हणले एक जण. ए आपण चौघ काढू.
हा येच.
ए ओम,
ए ओम इकडे थांब.
Happy birthday to you Shrisha, happy birthday
अगं बाया घाबरायली काय काय?
happy birthday
हा वाटतंय असं जरा चेहरा. हा ग नाही म्हणायला ग आता नाही म्हणायला.
happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
नग म्हणायला आता.
Entry बघू. ओ हो, हिरोची एंट्री बघाय. ओ हे का बर्थडे गर्ल स्वागताला बघा, बर्थडे गर्ल तुमच्या स्वागताला.
हे कसलं बघायला?
ब्रह्मदेव, ती गॉगल कधी काढायचंय ब्रह्मदेव? आ गॉगल कधी काढायचंय ब्रह्मदेव? सोन्या अलीकडे ये ना, ब्रह्माला घे की.
ब्रह्मा त्याचा गॉगल कशाला काढला ग?
श्रीशा, ब्रह्मा, अगं थांब की ग.
राहू दे.
इकडं बघा, इकडं बघा. अरे वाव, इकडं बघा. ए ब्रह्मा, ब्रह्मा इकडं बघ. ब्रह्मा, ब्रह्मा किती खुश झालंय बघ किती. ओ बसलं.
हं, चांगलं
हा, बलन.
चांगलं उभं राहिलं होतं.
हा,
ए ए पोरं तुम्हाला
लय बस मध्ये परेशान केलं काय त्यानं? नाही, त्याला बसची सवय नाही ना, पहिल्यांदाच बसला ना. बाबा कुठे आहेत सांग त्यांना.
बाबा कुठे? नाही.
ते ए थांब, तू मागे सरक.
कसं चालतंय? डुबुक डुबुक.
दुबक दुबकच आहे. एक ट्रेन जाते, एक ट्रेन जाईल मग. हा जा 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 जा.
अगं डुबुक डुबुक चालतंय.
ते त्याच्या मम्मीकडेच जाईन बघ आता.
परत परत उठ उठ उठ. तो सांभाळताय
अं.
काय नाही, काय नाही, काय नाही.
ते बर्थडेच बर्थडे कर तिकडं.
ती एकटीच खेळते. आय काय होतंय? खेळाय अगदी त्याला बघ बघ कशी हसती मामी. आणि आता काय बघ बघ की. गया ते बी कसलं खुश झालं दोघं बी, हं? ए, जा जा. आपलं एकूण मेकाला अ, ती बी किती खुश झाले.
पिलू आणि पिलू साईडला तुम्ही दोघं.
ए तुम्ही दोघं बाजूला व्हा.
हे फॅन पाहिजे.
भांडणं तो काय ही धर तुला नाही तीच पाहिजे.
वाटत असल्यापासून ओळखतो नाही त्यांना.
<laughs>
तिला डिलिव्हरी झाली ना, हिला आठवण होता हिला. तरी गेलो आम्ही दवाखान्यात तिला. एवढं मोठं पोट
आय तर किती भांडणं तो त्या बलूनसाठी.
सहाव्या महिन्यापासून भेट झालेली आपली.
धरा धरा.
हा?
ए त्या मोठे नका देऊ, मोठे नका देऊ.
मला आठवा होता, तुम्हाला सहावा का सातवा होता? सातवा होता.
ते ते किती खुश झाले. पायाला बघू दे म्हणते, पायातलं बघू दे म्हणते तिला तो. नाही नाही
दोघाची भांडण.
पडतंय
नाही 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 घेत नाही.
तो कपडा वळवळू.
हा हा
हा, ही धर.
हा हा.
थांबली लय वेळ. हा बसली लय.
म्हणजे केक कापेपर्यंत, फोटो काढेपर्यंत एकदम शांत हसत होती. तिला म्हणलं आमच्या खानदानातलं सगळ्यात छोटं रत्न आहे, म्हणलं लय भारी हसते.
हा लय भारी असत.
हं.
हा, तेच की पण सगळ्यात छोटे झाले का ती म्हणते जा.
चौघी नंतर ग. टकती टकती दोघांचा खेळ बघ की उगा. बम्मा.
बम्मा.
हा राहू दे की
आता एक झाली ग, एक झाली आता.
जुडी वाटायची.
आता तिला एक झालं की तीन झाल्या.
हा
हा.
टेन्शन नाही. सरक कवलला तू बाजूला आहे बाळा.
ए राघू, ए राघू, तिला म्हण हाय हाय म्हण.
असं कर, असं कर.
मेट्रो मध्ये तर कुणाला पण हात करतो आणि ती कोण पण माणूस
तोंडाचा काढा बघू द्या जरा, तोंडाचा काढा.
त्याला भीतीच पाहिजे.
ऐ, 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 ऐ. कसला भारी खेळ चाललाय बघ त्यांचा.
त्याला भीतीच पाहिजे.
एका वेळ माग.
चांगली
बरोबर कर रे ना.
हा बसले ते खेळत.
तिलाच खेळायला लागला. बाप पण तिथंच उभा राहिला. म्हणजे बापाला आवडली लेकाला आवडली.
काय?
त्याला बघ ना काय कर, बघ ना त्याला.
काय करायचंय?
अगं एक ताट होतं ना खाली ग रिकाम आता.
झोप लागली का?
लागली.
हो काय हो.
अगं माय नव्हतं का नाही
ही गेलती ना, तू फोन नाही केली का? नाही, जाऊ दे जाऊ. हा थांब.
ती गेली म्हणून मागं फिरायला लागली. गोल फिरायला, गोल फिरायला.
हॅलो.
मी हिला सांगितलं.
तिकडे गेलते का? वाघोलीला गेलो.
श्रीषा म्हणायचं.
श्रीषा, श्रीषा.
नाव कसं होतंय म्हणजे ह्यांना
का ग? का कडा बाई?
परी म्हणायचं, जानू म्हणायचं.
मला घ्या. भात खा.
घे ये घे घे ये घे एवढा काय नाही होत. और किसको चाहिए क्या गुलाब का जाम?
सांडायला सगळं.
फोन मध्ये बघते तेवढा लांबून पण. परी म्हणलं आतवर तेवढ्या लांबून बघते फोनवर.
बॅक केलाय ना.
गुलाबजाम द्यायचं का त्यांना?
बॅक केलाय. आता नानी.
थोडं थोडं बांधून देते ना, तुम्ही पार्सल केलं होतं. अरे त्यांना हे फक्त किलो फळ आणून दे म्हणून डबा बांधून देते.
माझं कॉलेज इकडे इकडे. ए आशू, काय आलं? दरवाजा नाही का? जोरात लावा. थांबा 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 थांबा, मी लावते. जा. ए नीलू इकडे.